निलेश राणेंनी भाजपचा मोठा घोटाळा स्वतः उघडला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर निलेश राणेंनी मोठी कारवाई करण्याचा संदेश दिला आहे. परंतु मित्रपक्ष असून सुद्धा दोघांमध्ये इतके वैर्य का आहे, सविस्तर सांगतो. मित्रांनो, मालवणीमध्ये मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना महायुतीतच राजकीय महानाट्य रंगलं आहे. हे नाट्य आहे स्टिंग ऑपरेशनचं, पैशांनी भरलेल्या बॅगांचं आणि दोन मित्र पक्षांनी एकामेकांवर केलेल्या थेट हल्ल्याचं. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी स्वतः केलेल्या एका स्टिंग ऑपरेशन मध्ये भाजप पदाधिकाऱ्याच्या घरातून तब्बल पंचवीस लाख रुपयांची रोकड जप्त केल्याचा दावा केला आहे. या घटनेने केवळ सिंधुदुर्गातच नव्हे तर संपूर्ण राज्यात वादळ निर्माण केलं आहे. मालवणमध्ये निवडणुकीच्या आदल्या रात्री नेमकं काय घडलं? शिवसेना शिंदे गटाच्या आमदाराने थेट भाजप कार्यकर्त्याच्या घरात धाड का टाकली? पैशांनी भरलेल्या बॅगा, स्टिंग ऑपरेशन आणि दोन मित्र पक्षांमधील संघर्ष यामागे नेमकं राजकारण काय आहे? चला तर मग या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया आणि सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol mh. मालवणमधील राजकीय वातावरण अधिकच मुस्लिम मतदार आणि खोट्या जात प्रमाणपत्रांच्या आरोपांमुळे तापलेलं होतं. त्यातच निलेश राणे यांच्या या धाडस्त्रामुळे अग्नीत तेल ओतलं गेलं आहे. निवडणुकीच्या पूर्व संध्येला झालेल्या या घटनेने केवळ राजकीय समीकरणेच नव्हे तर प्रशासकीय यंत्रणेलाही हादरा दिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी मालवणमधील भाजपचे पदाधिकारी विजय किंजवडेकर यांच्या राहत्या घरी थेट धाड टाकली. मिळालेल्या माहितीनुसार राणे यांनी पळायचे सर्व मार्ग बंद केले, त्यामुळे ते घरातच गप्प बसले आणि थेट त्यांच्या बेडरूम मध्ये प्रवेश केला. या अनपेक्षित कारवाईमुळे किंजवडेकर कुटुंबीय आणि स्थानिक भाजप कार्यकर्ते पूर्णपणे हादरून गेले. या धाडीमध्ये निलेश राणे यांना एक मोठी रक्कम सापडल्याचा दावा करण्यात आला आहे. सापडलेली रक्कम बेहिशोबी पंचवीस लाख रुपये रोख आहे. पैसे एका खोलीत हिरव्या रंगाच्या पिशवीत ठेवण्यात आले होते. या कारवाईनंतर निलेश राणे यांनी तात्काळ निवडणूक विभागाचे पथक आणि मालवण पोलिसांना घटनास्थळी पाचारण केले आणि जप्त केलेल्या रकमेवर कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ही घटना केवळ एका धाडीपुरता मर्यादित नाही, तर महायुतीमधील दोन प्रमुख पक्षांमधील वाढत्या अविश्वासाचे आणि स्थानिक पातळीवरील तीव्र संघर्षाचे प्रतीक बनली आहे. या घटनेनंतर राणे यांनी जे आरोप केले ते अधिकच स्फोटक होते. निलेश राणे यांनी केलेले आरोप केवळ जप्त केलेल्या रकमेपुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी भाजपच्या निवडणूक जिंकण्याच्या कार्यपद्धतीवरच थेट हल्ला चढवला. त्यांचे आरोप हे सुनियोजित कटाचा भाग असल्याकडे निर्देश करत होते.
ज्यामुळे या प्रकरणाला अधिकच गंभीर स्वरूप प्राप्त झाले आहे. राणे यांनी भाजपवर केलेले मुख्य आरोप आहेत, सर्वप्रथम पैशांचा उद्देश, ह्या पैशांचा निवडणुकीत गैरवापर होणार होता असे म्हणत मतदारांना प्रलोभनेने दाखवण्यासाठी आणि मतांची खरेदी करण्यासाठी ही रक्कम वापरली जाणार असल्याचा थेट संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यानंतर थेट निशाणा, राणे यांनी आपला मोर्चा थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे वळवला. रवींद्र चव्हाण मालवणमध्ये येऊन गेले, कालपासूनच वेगाने पैसे वाटपाची पद्धत सुरू झाली आहे असा गंभीर आरोप करत त्यांनी या संपूर्ण कटामागे चव्हाण असल्याचा दावा केला आहे. त्यानंतर व्यापक जाळे, हे प्रकरण केवळ एका घरापुरते मर्यादित नसून इतर आठ ते दहा घरांमध्ये अशाच प्रकारे पैसे वाटपासाठी ठेवण्यात आले असल्याचा खळबळजनक दावाही त्यांनी केला आहे. त्यानंतर कार्यकर्त्यांची नावे, राणे इथेच थांबले नाहीत तर त्यांनी पैसे वाटप करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांची नावेही उघड केली. रुपेश कांडे, रणजित देसाई, मोहन सावंत हे सगळे कार्यकर्ते स्वतः पैसे वाटप करत असल्याचा आरोप त्यांनी केला. या आरोपांची तीव्रता त्यांच्या विधानामधून स्पष्ट दिसून येते. पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले, निवडणूक पैसा फेकून जिंकायची नसते, कामाने आणि विश्वासाने जिंकायची असते. त्यांनी भाजपच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह निर्माण करत पुढे म्हटले की भाजप जिंकली तर लोकांची सेवा करायला नगर परिषदेत जाणार नाहीत, नगर परिषदेत लुटायला जाणार आहे. राणेंनी केवळ आरोपच केले नाही तर थेट इशाराही दिला आहे. घर मालक विजय किंजवडेकर यांच्याबद्दल ते म्हणाले, विजय किंजवडेकर यांना सुटणार आहेत हे माहीत आहे, त्यामुळे त्यांना घमंड आहे. ही पैशांची घमंड उतरायला वेळ लागणार नाही. इतकेच नाही तर प्रशासनाला इशारा देत त्यांनी स्वतःची यंत्रणा सक्रिय करणार असल्याचे सांगितले. जर याचा बंदोबस्त पोलिसांनी न केल्यास आपण स्वतः करू. मात्र आपल्या आक्रमक आरोपांनंतरही राणे यांनी एक राजकीय सावधगिरी बाळगली आहे. त्यांनी स्पष्ट केले की त्यांचा हल्ला संपूर्ण भाजपवर नाही, एक माणूस चुकला म्हणजे पूर्ण भाजप चुकलेली नाही असे म्हणत त्यांनी आपला संघर्ष रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या विशिष्ट व्यक्तींविरोधात असल्याचे सूचित केले आहे. यातून त्यांनी युती धर्माची एक अस्पष्ट रेषा कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. निलेश राणे यांच्या स्फोटक आरोपानंतर भाजपने बचावात्मक पवित्रा घेत सर्व आरोप फेटाळून लावले. भाजपने राणे यांच्या कारवाईला बिनबुडाचे राजकारण म्हटले आणि आपली प्रतिमा जपण्याचा प्रयत्न केला. भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना राणेंच्या हेतूवरच शंका उपस्थित केली. त्यांनी स्पष्ट केले की निलेश राणे हे सिंधुदुर्गात आमचे विरोधक म्हणूनच काम करत आहेत, त्यामुळे त्यांचे आरोप राजकीय हेतूने प्रेरित आहेत. नवनाथ बन यांच्या प्रतिक्रियेतील महत्त्वाचे मुद्दे होते संस्कृतीचा बचाव, भाजप कधीही पैसे वाटण्याचा प्रकार करत नाही आणि हे पैशाचे संस्कार नाहीत.
त्यानंतर माहितीचा अभाव, निलेश राणे यांची अपुरी माहिती असेल असे म्हणत त्यांनी राणेंना चुकीची माहिती मिळाल्याचे सुचवले आहे. स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर थेट आरोप झाले होते. त्यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी राणेंच्या आरोपांमधील हवा काढून घेण्याचा प्रयत्न केला. विरोधकांची पायाखालची वाळू गेल्या पाच ते सहा दिवसांपासूनच सरकली आहे असे म्हणत त्यांनी ही कारवाई म्हणजे पराभवाच्या भीतीने उचललेले पाऊल असल्याचे म्हटले आहे. सापडलेल्या पैशांविषयी बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांच्या व्यावसायिक अधिकाराचा मुद्दा उपस्थित केला. नेत्यांना अधिकार आहे, मग कार्यकर्त्यांना नाही का, असा प्रतिप्रश्न करत त्यांनी राणेंच्या आरोपांना उत्तर दिले. भाजपने एकीकडे हे आरोप फेटाळले असताना दुसरीकडे मित्र पक्षांमधील या संघर्षावर विरोधकांनी मात्र चांगलीच राजकीय संधी साधली आहे. मालवणमधील ही कॅश कॉन्ट्रोवर्सी केवळ स्थानिक निवडणुकीपुरती मर्यादित राहिली नाही, तर तिचे पडसाद राज्याच्या राजकारणातही उमटले आहेत. स्थानिक सत्तेसाठी मित्रपक्ष कोणत्या थराला जाऊ शकतात याचंच हे ज्वलंत उदाहरण ठरले आहे, ज्यामुळे राज्य पातळीवरील युतीच्या भविष्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. विशेषतः मालवणमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढत असल्याचे हा संघर्ष अधिकच तीव्र झाला आहे. या संधीचा फायदा घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. विशेष म्हणजे त्यांनी निलेश राणे यांचे आभार मानत भाजपला घेरण्याचा प्रयत्न केला. रोहित पवार यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले, सत्तेत असताना मलिदा खायचा आणि नंतर त्याचाच वापर करून निवडणुका जिंकायचा हाच भाजपच्या विजयाचा फॉर्म्युला आहे. यात कोणीही चाणक्य नीती नाही. आता मित्र पक्षाच्याच आमदाराने टराटरा कपडे फाडल्याने पार्टी विथ डिफरन्स असे नाकाने कांदे सोलण्याचे धंदे भाजपने बंद करावेत आणि आपले पाय मातीतच नाही तर चिखलात पूर्ण माखले आहेत हे मान्य करावे. एकंदरीत या प्रकरणामुळे महायुतीमधील मतभेद पुन्हा एकदा समोर आले आहेत. राज्यात एकत्र सत्तेत असूनही स्थानिक पातळीवर एकामेकांवर कुरघोडी करण्याचे राजकारण सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, मालवणमधील ही कॅश कांड अनेक प्रश्न मागे सोडून गेले आहे. निलेश राणे यांचे धाडसी स्टिंग ऑपरेशन, भाजप कार्यकर्त्यांच्या घरात सापडलेली पंचवीस लाखांची रोकड, भाजप प्रदेशाध्यक्षांवर झालेले गंभीर आरोप आणि भाजपने तितक्याच ताकदीने केलेल्या आरोपांचे खंडन, या सर्व गदारोळात मालवणचे मतदार मात्र संभ्रमात आहे. आता सर्वांचे लक्ष पुढील घडामोडींकडे लागले आहे. या प्रकरणाची पोलीस आणि निवडणूक आयोग काय चौकशी करणार? या कॅश कॉन्ट्रोवर्सीचा मालवणीच्या मतदारांवर काय परिणाम होईल? राज्यात एकत्र सत्तेत असले मित्रपक्ष स्थानिक पातळीवर एकामेकांचे कपडे फाडत राहतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरे येणारा काळच देईल. तोपर्यंत या प्रकरणाच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. तुमचं काय मत या प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.